तर आज आपण बघणार आहोत एकदम साध्या सोप्या पद्धतीत छोले भटुरे, जे की लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांनाच आवडतात. तर चला त्याची सुरुवात करूयात. मी इथं तीन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जो रवा असेल ते तुम्ही घेऊ शकता. त्याच वाटीने अर्धी वाटी दही घेतलेलं आहे, एक चम्मच साखर, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि एक चम्मच तेल टाकलेलं आहे, कच्चं तेल. तर आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे छान मिक्स झालं की आपण ज्या वाटीनं पीठ घेतलेलं होतं त्याच वाटीनं आपण एक वाटी पाणी घेऊयात आणि थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ व्यवस्थित मळून घेऊयात. तर मला मळण्यासाठी सव्वा वाटी पाणी लागलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीत मी गोळा मळ मळलेला आहे पिठाचा आणि झाकून ठेवूयात त्याला. आता मी दोन मीडियम आकाराचे कांदे घेतलेले, कापून घेतलेले आहेत आणि ते गरम तव्यावरती भाजून घेऊयात. कांदा जराशी भाजून झाला की आपण त्याच्यामध्ये एक दीड इंच अद्रकचा तुकडा आणि पाच सहा लसणाच्या पाकळ्या भाजून घेणार आहोत कांद्यासोबतच. कांदा छान भाजून झाला की त्याच्यामध्ये मी एक टोमॅटो घेतलेला होता, तो कापून छोटे तुकडे करून तो सुद्धा ह्याच्यासोबत भाजून घेऊयात. कांदा आणि टोमॅटो थोडा वेळ भाजून झालं की मग आपण वरून थोडंसं तेल टाकूयात. एक पळी तेल टाकलेलं आहे मी आणि आता तुम्ही छान कांदा भाजलेला आहे बघू शकताय. मीडियम गॅसवरतीच भाजायचं आहे, म्हणजे त्याचा वा कांद्याचा वास वगैरे येणार नाही भाजीला. तर आपला कांदा भाजून झालेला आहे, थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. पूर्ण थंड झाल्याशिवाय बारीक करून घ्यायचा नाही. कांदा छान थंड झालेला आहे. मिक्सरच्या भांड्यात काढून त्याची एक छानशी प्युरी बनवून घेऊयात. मी कुकरमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं तेल छान गरम झालेलं आहे. आता तेलामध्ये बारीक केलेला मसाला काढून घेऊयात आणि छान असं भाजून घ्यायचं आहे त्याला. मसाला एकदम असं छान भाजायचा आहे, म्हणजे जरी कांदा कच्चा वगैरे कुठं राहिलेला असेल जर तर तसा तर आपला कांदा कच्चा राहिलेलाच नाही आहे, तरी पण एखाद्या वेळेस कांद्याचा वास येतो म्हणून छान असा मसाला परतून घ्यायचा आहे. आणि तेल सुटायला लागलं की आपण त्याच्यामध्ये एक लाल चम्मच तिखट टाकूयात, एक चम्मच धने आणि जिरे पूड टाकूयात, अर्धा चम्मच हळद, एक चम्मच गरम मसाला टाकूयात. सर्व मसाले अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि ह्या मसाल्या मसाल्याला सुद्धा तेल सुटेपर्यंत आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. मसाले कच्चे राहिले तर खाताना वास येतो, त्याच्यामुळे ती चूक आपल्याला करायची नाही आणि छान मसाले भाजून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकताय मसाल्याला तेल सुटायला लागलेलं आहे आणि मसाला एकत्र गोळा होतोय. तर आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया आणि परत एकदा मसाला छान असा दोन मिनिटे छान असा शिजवून घेऊया थोड्याशा पाण्यामध्ये. तर तुम्ही बघू शकताय असं केल्यामुळे आमटीला आपल्या कटसुद्धा येणार आहे छान.
तर जे टाकलेलं पाणी होतं ते सुकलेलं आहे पूर्ण आणि तेल सुटायला लागलेलं आहे. तर आता आपण काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये छोले टाकायचेत आणि तीन ते चार मिनिटे छोले छान परतून घ्यायचे. त्याच्यामुळे काय होईल, छोले खाताना पानचट वगैरे असं लागणार नाही आहेत. तर मी चार ते पाच मिनिटं छोले छान परतून घेतले आणि आता आपण ह्याच्यामध्ये गरम केलेलं पाणी टाकायचं आहे. गरम पाणी केलेलं टाकलं की आपल्या छोलेला टेस्टसुद्धा छान येते, म्हणून आपण गरम केलेलंच पाणी वापरायचं आहे, थंड वापरायचं नाही. तुम्हाला हवं तेवढं तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. तर मी अडीच वाटी होईल एवढं पाणी टाकलेलं आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आणि नंतर वरून हिरवीगार अशी कोथिंबीर पसरून ठे टाकायची आणि आता आपण लावूया कुकरला सिट्टी. तर आपल्याला चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. छोले शिजायला तसा थोडा उशीरच लागतो. तर तुम्ही बघू शकताय माझ्या पाच शिट्ट्या झालेल्या आणि छोल्यांना कलर किती छान आलेला आहे आणि छोले शिजलेसुद्धा छान आहेत. तर तुम्ही बघू शकता याची थिकनेस थिकनेससुद्धा किती छान आलेली आहे. आणि आता आपण साईडला ठेवून देऊयात. पीठसुद्धा छान भिजलेलं आहे. आता ह्याला दोन मिनिट आपण मळून घेऊयात. जास्त मळायची गरज नाही याला. मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही मैद्याचंही घेऊ शकता. दोन्ही पिठं मळायची प्रोसेस सेम आहे आणि दोन्ही पिठाचे chholebhature अगदी छान फुलतात सुद्धा आणि चवीला सुद्धा छान लागतात. तर मी गोळा काढून घेतलेला आहे पिठामधून आणि तुम्ही बघू शकता मी ह्या पद्धतीत थोडंसं अंडा कृती आकारामध्ये लाटून घेतलेलं आहे. आणि आता तेलसुद्धा गरम झालेलं, तर आता तेलात सोडून घेतला आणि तुम्ही बघू शकताय आपला भटुरा किती छान टम्म असा फुगतोय. तर कलरसुद्धा छान येतोय आणि वाटत पण नाहीत की हे गव्हाचे भटुरे आहेत म्हणून. तर दुसरा भटारू भटुरासुद्धा आपण ह्याच पद्धतीने करून घेऊयात. मी एक अंडाकृतीमध्ये लाटला आणि दुसरा गोलमध्ये लाटलेला आहे. तरी दोन्ही भटुरे तुम्ही आता बघा किती छान फुलतात ते. खायलासुद्धा छान आणि पचनासाठी सुद्धा हे भटुरे हलके आहेत, कारण हे मैद्याचे नाही आहेत म्हणून. तर आता तुम्ही दुसरासुद्धा भटुरा बघू शकता किती छान फुलला पटकन. तर आपण काढून घेऊयात आणि तेलसुद्धा या भटुरेमध्ये राहत नाही. तर तुम्ही माझ्या पद्धतीने छोले भटुरे एकदा नक्की ट्राय करा आणि तयार झालेली आहे आपली डिश.
सोबत खाण्यासाठी कांदा आणि टोमॅटोसुद्धा कापून घेतलेला आहे. आणि टम्म असे फुगलेले भटुरे छोले भटुरे तयार आहेत. तरी डिश आवडली तर लाईक करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. आणि माझ्या पद्धतीत एकदा छोले भटुरे नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की छोले भटुरे आवडले की नाही ते.